नमस्कार मंडळी, नुकताच पावसाळी अधिवेशनाचा टप्पा सुरू झालेला आहे आणि अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारने आपल्या सर्वांसाठी जे काही घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत त्या घोषणांचं नक्कीच या ठिकाणी मी स्वागत करतो. पण आता मुद्दा असा आहे की गेल्या 2.5 वर्षापासून 3 पक्षाचं सरकार सत्तेत आहे आणि त्यातही आता गेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजितदादांबद्दल नाराजी असलेले काही सूर निघत आहेत, तर कुठे जागा वाटपावरून प्रचंड गदारोळ आपल्याला या राजकीय परिस्थितीत दिसत आहे. मुद्दा असा आहे की आता ज्या पद्धतीनं सरकारनं घोषणांचा पाऊस आपल्यावरती पाडला पावसाळी अधिवेशनात, त्या पद्धतीनं ह्या सर्व योजना कधी अंमलात येतील आणि सर्वसामान्यांना त्याचा लाभ कधी मिळेल हे पाहण्यासारखं राहणार आहे. असं असलं तरी विरोधी पक्षाकडून ज्या वारंवार टीका होत आहेत त्या टीका सुद्धा कुठेतरी आपल्याला विचार करण्यासारख्या आहेत की लेक लाडकी योजनेसंदर्भात काही टिप्पणी विरोधी पक्षाकडून, विरोधी पक्षनेत्यांकडून केल्या गेली, त्यावरही आपल्याला विचार करण्यासारखा आहे. किंवा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यातून आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह निर्माण होतात. पण मुद्दा असा आहे की आता विधानसभेच्या निवडणुकीसमोर असतानाच झालेली ही जी आपल्यावर पावसाळी अधिवेशनाची बरसात आहे की ज्यातून एवढ्या योजना आपल्याला मिळणार असं सांगितलं गेलं, पण ह्या नक्की कधी मिळतील, कशा मिळतील आणि यासाठी सरकार किती प्रयत्नशील आहे. आणि जर समजा भविष्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार गेलं तर मग ह्या योजनांचं पुढे काय होईल, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या सर्वसामान्य लोकांसमोर आहे. असो, या निमित्तानं एवढं तरी म्हणता येईल की सरकारने ज्या काही आपल्याला योजना या ठिकाणी दिल्या आहेत किंवा ज्या अधिवेशनाच्या माध्यमातून घोषणा केल्या आहेत त्यावर लवकरात लवकर सरकारच्याकडून अंमलबजावणी सुद्धा झाली पाहिजे आणि लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. विस्तारित प्रत्येक विषयाला घेऊन आम्ही यावर चर्चा तर करणार आहोत, पण तुर्तास एवढंच. धन्यवाद.